तर आपण ना यांच्याकडून थोडक्यात रेट जाणून घेऊया. कशा प्रकारे तुमच्याकडे आहेत आंब्याचे रेट्स सांगा ना.
आमच्याकडे साईजवरती रेट आहे. 500 पासून सुरुवात आहे, 500 रुपये डझन.
हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी उभारलं होतं. हे बघा किती मस्त बनवलेलं आहे मंदिर ना, भारी वाटतं एकदम. Ratnagiri म्हणजे रत्नांचा पर्वत, तसं हे रत्न आपल्या Ratnagiri तले आहेत. लोकमान्य टिळकांचं हे जन्मस्थान आहे. वाव, क्या बात है. नमस्कार मंडळी, younick marathi यूट्यूब चॅनलवरती मी निखिल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज माझा गावचा तिसरा दिवस आहे आणि आज बघा मी कुठे चाललेलो आहे. आज माझ्यासोबत काका आहेत आणि त्यांच्यासोबत मी Ratnagiri ला चाललेलो आहे. पण Ratnagiri ला जायच्या अगोदर जे आपल्याला मध्ये काही ठिकाणं मिळणार आहेत ना, प्रेक्षणीय ठिकाणं आपण बघणार आहोत आणि नक्कीच ती तुम्हाला आवडतील. आणि आजचे आपले टूर गाईड काकाच असणार आहेत ना. <laughs> आपण कुठे जाणार आहोत सगळ्यात पहिला?
पण आधी जाऊया आपण कोळीसरेला.
ओके,
कोळीसरेला लक्ष्मीकेशव टेम्पल आहे, खूप जुनं आहे, लाकडी मंदिर आहे.
अच्छा,
कोळीसरेमधून खंडाळाला जाऊ, माझा एक मित्र आहे त्याला भेटू आपण, आंबे मिळतात का पाहू.
ओके, हां,
तिथून आपण जाऊ जयगड फोर्टला. जयगड फोर्टला karhadeshwar टेम्पल आहे, ते खूप जुनं आहे. तिथून आपण वरवडे रीळ, जिथे मी पूर्वी राहायला होतो, असं beach साईड गाव आहे, ते करून आपण आरेवारे करून Ratnagiri मध्ये जाऊ.
हां. तर बघितलं मंडळी, आजचा जो प्लॅन आहे ना खूप मोठा प्लॅन आहे आणि आपण गाडीतून Travel करतोय, काकांच्याच गाडीतून. तर बघूया आणि स्टे ट्यून, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण का कोकणचे व्हिडिओ कोणाला नाही आवडत, सर्वांना आवडतात. आता सगळ्यात पहिला आपण ब्रिज बघणार आहोत. का कोणता ब्रिज आहे तो?
डिंगणी.
डिंगणीचा ब्रिज. आणि तो का तुम्हाला बघायला आवडेल ना ते आता तुम्हाला थोड्या वेळात समजेलच. तर आताच मंडळी आपण आहे ना जवळजवळ 15 ते 20 मिनिटाचं अंतर आपण पार केलेलं. रस्ते जे आहेत ना एकदम छोटेसे रस्ते आहेत आणि खूप छान रस्ते आहेत. आणि ज्या ठिकाणी आलेलो आहे ना ते ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, एकदम रस्त्याच्या बाजूलाच ही आपली गड नदी, जी कासे जे गाव आहे ना त्याच्यावरती जो ब्रिज आपण एक व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये ही नदी दिसली असेल तुम्हाला. हे बघा, ही नदी आहे आणि हा ब्रिज ज्याच्याबद्दल मी तुम्हाला म्हणत होतो ना, हा बघा.
तर मंडळी, आता आहे ना आपण हॉटेल विसावाच्या इथे ब्रेकफास्ट किंवा जेवण आता दोघांपैकी काहीतरी करू, कारण का सकाळी फक्त पोहे खाल्ले, भूक तर लागलेली आहे खूप जास्त. आता काका आपल्याला ट्रीट देतात आहे हॉटेल विसावामध्ये. पण त्या अगोदर तुम्ही बघून घ्या, हे आता जे आहे ना हे चाफे गाव आहे आणि त्याच्यासमोर बघा हा गणपतीपुळे, आरे वारे आणि Ratnagiri या साईडून असा रस्ता जातो. हा चौक आहे खूप मोठा आणि खूप छान वाटत आहे रस्ता. आणि इथून आपल्याला जयगडला जायचं आहे. मी तुम्हाला दाखवतोय बघा या इथून. आणि आता या हॉटेलमध्ये आपण ब्रेकफास्ट करूया. तर आता मंडळी आहे ना आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे ना, खूप छान नाश्ता होता. मी रिकमेंडेड करेन. हे हॉटेल विसावा आहे. खूप छान, म्हणजे मी मिसळपाव वगैरे घेतला, काकांनी व्हेज थाळी घेतली. आज सोमवार आहे त्याच्यामुळे व्हेजच, पण इथे चिकन नॉनव्हेजसुद्धा आहे. तर या ठिकाणी येऊन नक्की या ठिकाणाचा जेवणाचा आस्वाद घ्या, तुम्हाला आवडेल नक्कीच. तर काकांचे फ्रेंड आलेले आहेत, त्यांच्यासोबत ते गप्पा गोष्टी करतात. बऱ्याच वर्षांनी भेट होते I think so, त्याच्यामुळे खूप जास्त गप्पा गोष्टी चालू आहे. खरं तर हे आहेत ना त्यांचे मित्र, त्यांची एक आंब्याची बाग आहे, म्हणजे आंब्याचा बिझनेस करतात ते. तुमच्या बिझनेसबद्दल थोडीशी माहिती द्या ना मला, काय नक्की तुम्ही करता?
ॲक्च्युली माझं नाव सुनील भोजे. आम्ही quality mango suppliers या नावाने आपला मार्केटमध्ये आंबा जातो.
ओके
आणि गेली 25 वर्ष आम्ही त्या आंबे धंद्यामध्ये आहोत.
ओके. आता तुमचा नंबर तर मी इथे दिला तर चालेल ना तुम्हाला?
हो, नक्की नक्की.
तुमचा नंबर इथे नक्की मी स्क्रीनवरती देईन.
हो हो.
तुम्ही कुठपर्यंत आपले मँगो जे आहेत ते एक्सपोर्ट करता?
ॲक्च्युली महाराष्ट्रामध्ये, आपलं महाराष्ट्र सोडलं तर गुजरातपर्यंत आपण आपला आंबा, स्वतःचा आंबा आपण पाठवण्याचा प्रयत्न करतो आणि जातो. आपल्याकडे सेंद्रिय आंबा मिळतो, जो विदाऊट केमिकल पिकवला जातो किंवा त्याला कमीत कमी फवारणी करणे आणि त्याच्यामधून जास्तीत जास्त चांगलं उत्पन्न कस्टमरपर्यंत जास्तीत जास्त चांगला कसा माल जाईल याचा आम्ही विचार करून सेंद्रिय आंबा देण्याचा प्रयत्न करतो.
ओके. थोडक्यात सांगायचं झालं तर सर्वात चांगला आंबा इथे मिळतो. त्याचं एक एक्झाम्पल म्हणजे या काकांचं आहे. काकांकडे खूप म्हणजे काका तुम्ही म्हणजे तुम्हाला तर आवडलाच असेल ना, आणि तुमचे जे फ्रेंड्स आहेत त्यांना सुद्धा आवडलाच असेल, तर तुम्ही काय म्हणाल?
आम्ही खूप वर्ष यांच्याकडून आंबा घेतो. तसं तर हे माझ्या दहावीचे मित्र आहेत, खास मित्र एकदम.
आणि माझ्या सर्व मुंबईच्या पुण्याच्या मित्रांना आंबा आपला यांच्याकडूनच जातो.
तर मंडळी नक्की या म्हणजे काकांचे फ्रेंड आहेत म्हणून नाही, मराठी बिझनेसमन आहेत, सो ह्यांना नक्की सपोर्ट करा. त्यांचा नंबर मी स्क्रीनवरती देतोय, ज्यांना कोणाला आंब्याची गरज आहे आणि ती घरापर्यंत म्हणजे घरपोच डिलिव्हरी होते, सो ह्याचा नक्की फायदा घ्या. तर कॉन्टॅक्ट करा या नंबरवरती जो देतोय तो नंबर. तर मंडळी आता 5 मिनिटांमध्येच आहे ना इथून आपण क्रॉस केला. तर या ठिकाणी बघा रत्नेश्वर आंबा सेंटर आहे, त्या ठिकाणी आंबा घेण्यासाठी आपण आलेलो आहे. तर आपण ना यांच्याकडून थोडक्यात रेट जाणून घेऊया. कशा प्रकारे तुमच्याकडे आहेत आंब्याचे रेट्स सांगा ना.
आमच्याकडे साईजवरती रेट आहे. 500पासून सुरुवात आहे. 500 रुपये डझन, 700 रुपये डझन, 800 रुपये डझन, 900 रुपये डझन.
अच्छा.
इकडे बॉक्समध्ये आहे, 2-2 डझनची पॅकिंग आहे, 3-3 डझनची पॅकिंग आहे. 1600 रुपये 2 डझन, 1800 रुपये 2 डझन, 2400 रुपये 2 डझन.
हां. अच्छा.
पाठीमागे आहे 6 डझन, 7 डझनचा, 5 डझनचा माल. ते 2-2 डझनचे 1600 रुपये 2 डझन, 1800 रुपये 2 डझन.
अच्छा.
इकडे वरती आहे, टेबलवरती आहे 3-3 डझनचे बॉक्स, 2100 रुपये 3 डझन, 1600 रुपये 2 डझन.
ओके. अच्छा. आता आहे ना आपण आंबे घेतलेले आहेत, 2 डझन घेतले, 2 डझन 1500 रुपयाला पडले आम्हाला. तर तुम्ही मला सांगा हा 1500 रुपयाचा जो रेट आहे तो बरोबर आहे की जास्त आहे, मला नक्की कमेंट करा. आणि आंबे आम्ही इथून का घेतले तर त्याचं कारण असं आहे की आम्हाला ना ते उद्या लगेच खायचे आहेत, तर त्याच्या हिशोबाने आम्ही तिकडून घेतले. काकांचे जे फ्रेंड होते त्यांच्याकडे उद्या खाण्यासाठी असे आंबे अवेलेबल नव्हते, तर 7-8 दिवसानंतर ते आंबे म्हणजे पिकणार होते, तर त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की इथूनच जवळपासच घेऊ. तर आम्हाला ते 1500 रुपयाच्या हिशोबाने पडले. तर फायनली मंडळी आता आपण पोहोचलेलो आहोत लक्ष्मी केशव देवस्थानाच्या इकडे. किती मस्त असं बनवलेलं आहे, पायऱ्या बघा. आणि ते बघा समोर तुम्हाला दिसतंय ना ते मंदिर, आणि हा छोटासा साकव बनवलेला आहे इकडे, जुनाच आहे. हे जे मंदिर तुम्हाला दिसतंय ना मंडळी, हे आहे रत्नेश्वर मंदिर. आणि आता आपण पहिले इकडे जाऊया. हे बघा किती मस्त बनवलेलं आहे मंदिर ना, भारी वाटतं एकदम.
पाण्याची बॉटल, लस्सी आणि छास घेतलेला आहे. ऊन खूप जास्त आहे, त्याच्यामुळे ना थोडंसं जरा डिहायड्रेशनसारखं वाटायला लागलं आहे. आपण हे घेऊया आणि गाडीमध्ये बसूया. हे बघा मंडळी, हे जे तुम्ही बघताय ना समोर, हे आहे karhadeshwar देवस्थानाचं हे गेट. आपण इथे शूज काढूया आणि त्याच्यानंतर तुम्ही बघा समोरच आहे ना समुद्र आहे. हे असा नजारा तुम्ही कुठे बघितला आहे का मला सांगा. मंडळी, हे जे तुम्ही मंदिर बघताय ना, हे शंकराचं मंदिर आहे. आणि मंदिराचे जे स्थापत्यकला बघा, खरं तर हे सर्वात जुन्या पद्धतीचं मंदिर आहे आणि ते तसंच ठेवण्यात आलेलं आहे. बघा ना तुम्ही कशा प्रकारचं आहे. आता आपण महादेवांचं दर्शन घेऊया आणि पुढे निघूया. चला तर हे बघा, आतून बघा कशा प्रकारचं दिसते मंदिर आहे. हे अशा प्रकारचं आहे. बघा मंदिराचं जे बांधकाम आहे ना, एकदम जुन्या पद्धतीचं आहे, जे कोकणी जुनी पद्धत आपली. हे बघा, खिडकीतूनच बाहेरचं जे काही नजारा आहे ना, एक नंबर वाटतं. आणि पुढपर्यंत काही दिसतच नाही आहे कोणीच. तिकडे एक डोंगर दिसतोय मला, बस. इकडे तर काहीच दिसत नाही आहे. आणि जे आपण मंदिर बघितलं ना, ते हे मंदिर होतं. तिथूनच या पायऱ्या आहेत खाली जाण्या येण्यासाठी. हे बघा, चला जाऊया खाली आणि खालून कसं नजारा मिळतोय बघायला ना ते बघूया. काका भारी वाटते. Thank you so much की मला तुम्ही ही जागा दाखवली. हे पहा मंडळी, हे जे तुम्ही बघताय ना, हे आहे उंडी beach. उंडी गाव आहे आणि एकदम गावाच्या बाजूलाच हा beach आहे. बघा किती भारी वाटतंय ना.
तुम्हाला ना एक भारी नजारा दाखवतो. काका आता जात होते ना, ॲक्च्युली हे काकांचंच गाव आहे, तर ते मला म्हणाले की हे खूप छान आहे इकडचं, घे म्हणून. अरे बघा या बोटी बघा, मासेमारीच्या बोटी आहेत या सगळ्या. आणि आता ही नदी कोणती आहे ती मला माहित नाहीये. बघा हा पूल आहे, याचा रंगरंगोटीचं काम चालू आहे. आणि मस्तपैकी ते जे समोर तुम्हाला मंदिर दिसतंय ना मंडळी, त्या मंदिरामध्ये ना एक छानसा असा म्युझिकल वाईब, संगीताचा आवाज येतोय, जे भजन म्हटलं जात आहे आणि ते खूप छान वाटतंय. गाव हे जे वातावरण आहे ना, भारी करून सोडलेलं आहे त्या म्युझिकने, मस्त वाटतंय. तुम्ही हे बघा कसं वाटतंय तुम्हाला, मला नक्की सांगा. तर म्हणजे आपण गाडी तिथं पाठीमागे लावलेली आहे, काका येत नाहीयेत. आता आपण गणपतीपुळेंचं म्हणजे गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे गणपतीपुळे मंदिराच्या इथे. ॲक्च्युली मी आलेलो लहानपणी, आता मला आठवत पण नाही मी कधी आलेलो ते, बऱ्याच वर्षांनी इकडे येतोय. हा गणपती बाप्पांचा गेट आहे, इथून आता आतमध्ये एंट्री करूया. हे पहा मंदिर. अरे बापरे. आता मंडळी तुम्ही बघणार आहात स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जे मंदिर बनवलं होतं ना, त्या मंदिराचं नाव आहे Patit Pavan mandir. ते आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपण एक्झॅक्ट Ratnagiri सिटीमध्ये आलेलो आहोत आणि Patit Pavan mandir ते आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता दाखवतो तुम्हाला, आता समोरच आहे बघा. हे जे मंदिर आहे ना, हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी उभारलं होतं, हे बघा. आणि त्याच्यानंतर पुढे तुम्हाला दाखवतो मी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा हा पुतळा, हा बघा समोरच आहे, हे बघा.
तर मंडळी, ही पहा लोकमान्य टिळकांचं हे जन्मस्थान. हे बघा. Ratnagiri म्हणजे रत्नांचा पर्वत, तसं हे रत्न आपल्या Ratnagiri तले आहेत. आणि मंडळी, हे बघा, हे जे तुम्ही बघताय ना समोर, हे आहे काँग्रेस भवन, सर्वात जुनं असलेलं हे काँग्रेस भवन. तर मंडळी, पाठी जे तुम्ही बघताय ना, हे आपल्या स्वरूप काकांचं घर. आणि आता इथे आमचा मस्तपैकी फ्रेश वगैरे झालेलो आहे. चहा नाश्ता पण झाला, पोट पूर्ण फुल झालेलं आहे. म्हणजे आपली आजची जी ट्रिप आहे ना, खूप जबरदस्त झालेली आहे. Thanks to काका, thank you so much. खूप चांगले चांगले ठिकाणं आपल्याला फिरवून दाखवलं तुम्ही. तर आता इथून क्लोज करतोय मी आपला हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवरती जर मंडळी तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी स्वतःची काळजी घ्या. चला, बाय बाय.